नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का. शिर्डी लोकसभा मतदारसंघावरून गेल्या काही दिवसापासून ठाकरे गटात वाद सुरू आहे. यावेळी माजी आमदार बबनराव घोलप हे ठाकरे गटात नाराज असून त्यांनी आपली नाराजी अनेक वेळा माध्यमांसमोर व्यक्तही करून दाखवली आहे. याशिवाय त्यांनी आपल्या नाराजीच्या मुद्द्यावर प्रश्नशिष्टींची भेटसुद्धा घेतली होती. विशेष म्हणजे त्यांनी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बबनराव घोलप यांच्यात अर्धा तास चर्चा झाली होती. बबनराव घोलप यांच्या नाराजीच्या चर्चा असतानाच गेल्या महिन्यात नाशिकमध्ये झालेल्या ठाकरे गटाच्या अधिवेशनाला देखील ते उपस्थितीत नव्हते. त्यानंतर ठाकरे गटाने काही दिवसापूर्वी त्यांच्याकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क मंत्रिपद काढून घेतले. याच पार्श्वभूमीवर आज बबनराव घोलप यांनी आपला उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता बबनराव घोलप हे सुद्धा शिंदे गटाच्या वाटावर जाणार असल्याची राजकीय चर्चा सुरू आहे आणि हा ठाकरे गटासाठी आणखीन एक मोठा धक्का असणार आहे. तर मित्रांनो, बातमी आवडल्यास तर लाईक करा आणि याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.